जय हिंद, जय महाराष्ट्र. मी दुग्ध उत्पादक शेतकरी अमरावतीकर, #अमरावतीकर. आमचे काका बबलू काका माहोरे लहानपणापासून दुग्ध व्यवसायातच आहे. शेण पवटा आपलं शेणातलंच जीवन आहे. आपण आपल्या आपल्या प्रत्येक व्हिडिओत तेच सांगितलं. तर आज आपण आपल्या गायगोंदनच्या दिवशी, आपल्या काकाच्या गायगोंदनाच्या दिवशी या मुहूर्तावर आपल्या कोठ्यात आलो. मोठ्या कोठा आहे आपल्या वडगाव मावरे येथील. तर बबलू काका यांचे थोडेसे आपण मार्गदर्शन घेऊ. नवीन उत्पादक, दूध उत्पादक शेतकरी आहे, त्यांना काय मार्गदर्शन बबलू काका देतील, यांचे आपण आपल्या कॅमेऱ्यात <clears throat> कैद करून घेऊ. बबलू काका, तुमचं काय म्हणणं आहे? लहानपणापासून काय झालं काय नाही ते तुम्ही तुमच्या शब्दात सांगा, जसं जमते तसंच.
नाही, लहानपणापासून तर असं आहे, 10-12 वर्षापासून, 10 वर्षे हे तर ह्या धंद्यातलाही लॉस झालो.
समज बेटा, आगे आता. हो. हो.
लॉस म्हणजे भरपूर.
हां.
जे आता 30 साडे 30, 30-35 वर्षे झाले, त्याच्यात मुनाफा होता थोडासा. आता ह्या पावडरच्या दुधानं, ह्या दुधानं सगळा आमचा कचरा करून टाकला. पावडरचा, केमिकलचं दूध, ओरिजिनल दूधवाल्याचा काही व्हॅल्यू नाही राहिली दिले.
हा, आज दुधाची किंमत पाहिजे 80 ते 100 लिटरच्या घरात 120 लिटर दूध पाहिजे, ढेपत 40 रुपये किलो आहे, चोकर 24 रुपये किलो आहे.
120 रुपये लिटर पाहिजे. हो. हो.
आणि म्हैस, गाडीची म्हैस जर घेतली टापची बिलकुल 1 लाखाच्या घराच्या वरच आहे.
1 लाखाच्या वर.
1,10,000, 1,20,000.
हां हां.
आपण आपल्या व्हिडिओत प्रत्येक भंडाऱ्याहून आणतो तेव्हा सांगतो आपल्या व्हिडिओत.
हां.
काका, आपण ह्या कोणत्या कोणत्या जातीच्या, कोणत्या कोणत्या गाडीच्या म्हशी आणि गावरानी म्हशी आहे आपल्या म्हशी? किती म्हशी आहे?
आपल्याशी गावरानीच आहे. मग आपल्याशी 15 म्हशी आहे.
सगळ्या गावरानी आहे. 15 म्हशीचा कारभार आहे काकाचा. गाई
गाई आहे 10.
10-15 गाई आहे. रोजचं दोन्ही टाईमचं दूध किती असते काका?
दोन्ही टाईमचं 50-50 पकडून गेला दूध.
50-100 लिटर म्हणजे दोन 40चे डब्बे आणि एक 20चा डब्बा.
हो.
100 लिटरच्या घरात काका रोजचं दूध आणते आणि रोज डायरेक्ट कॅश पेमेंट आहे, नाही काय? दुधाचं उत्पन्न म्हणजे हप्त्याचा हप्ता, एक एक हप्ता डेअरीवर टाकता मग काका?
हा हा हा. हो, डेरीवर टाकतो ना.
किती लिटर टाकता?
डेरीवर टाकतो 60 लिटर.
काय फॅटनं मोजते का खव्यानं मोजते?
झडतीनं.
झडतीनं.
हो.
कायची किती झडती?
झडती 180ची झडती, 50चा भाव.
50 रुपये लिटरप्रमाणे 180चा खवा आला पाहिजे, बरोबर आहे?
हो.
अशाप्रमाणे आपला नागपूरचाही आपण आपल्या जो दुकानावर डेअरीवर आपल्या खवा घेतो तो 160, 180 गाईचा, गाईन मिक्स, म्हशी दोन्ही मिक्स, म्हशीचा 180.
म्हशीचा म्हशीचा. हो, 180.
तर आपण आपल्या नागपूरले 210, 200च्या याच्यात 60 रुपये भाव देतो काका.
हो.
आपल्या लोकाईले माहीत पडलं पाहिजे, दुधात पारदर्शकता असली पाहिजे. दूध कसं ओळखायचं, काय शुद्ध दूध कसं ओळखायचं?
शुद्ध दूध कसं ओळखायचं? शुद्ध दूध हे प्यायलेच गोड लागते.
हां.
ते दूध तुम्हाला पानचट पानचट लागेल, किती काही गाढं दिसेल तरी. आता हे दूध पिऊन पहा आणि ते दूध पिऊन पहा.
काही अशी आहे का बोट गीट टाकलं तर काही काही ते ते काही मशीना फेल आहे.
नाही, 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 काही नाही. मशीना फेल झाल्या आहे त्या केमिकलनं पुऱ्या फेल केल्या आहे.
हां.
काही यातलं हे नाही आहे.
हां. कसं आहे, फेलीवर कार्यक्रम आहे. मोठ्या मोठ्या धंदेवालेनं काय आपल्या ब्रँड चालवला पाहिजे, मशीना चालल्या पाहिजे, म्हणून लोकांना आपलं इन्कम चाललं चालू आहे म्हणून त्या मशीना बनवल्या.
हो. हां.
सगळ्या मशीना फेल आहे इथं. जेव्हा माणूस समोर उभा राहते, त्याच्यासमोर पारदर्शकता राहते, तर सगळ्या मशीना फेल आहे, सगळ्या यंत्रणा फेल आहे.
फेल आहे फेल, सब यंत्र फेल आहे.
जोपर्यंत तुम्ही टेस्ट चव घेत नाही तोपर्यंत सगळ्या ते त्याची तुम्ही ओळखूच नाही शकत. तर मोठ्या मोठ्या कंपनीवाले अमूल कसा बनला का काही तर माहीत असेल.
ओळखून. अमूलचं कसं आता त्याचा प्रोजेक्ट आहे तिथला, तर ते पावडरच्या शिवाय काही जमत नाही. इथलं दूध होणंच नाही आहे. म्हैस प्रत्येक म्हैस दूध 6, 5, 10 अशी 14-14 म्हशी हे दिखावा आहे. 14, 15-15 लिटर दूध देते बा म्हैस, असं काही नाही आहे.
हां.
म्हैस 5, 4, 6, 7, 10पर्यंत, जास्तीत जास्ती 6.
सहा जास्त झालं, सहा जास्त झालं.
तर हे काय सगळं इथलं मोठं काही दूध पुरत नाही, पण हे सगळं याचंच आहे.
आता आपल्या गावात लोक आहे 1800 लोक, तर ढोरं किती असेल आपल्या गावात?
ढोरं कमी जास्ती तरी 4-5, 3600 वर आहे हो, 4-5 हजार आहे.
3600 आहे. हो.
5,000 ढोरं आहे म्हणते.
5,000.
दूध देणारे तरी किती असन, किती लिटर असन डायरेक्ट?
दूध देणारे दोन हजार, 2,000.
हा, 1800 जनतेले 2 लिटर, 2000 लिटर, बरोबर?
हां.
2000 लिटर आता भारतात ते गावाले दूध पुरत नाही तरी लोक राटगावून आणते, पाकिटच आणते, तर त्याच्यापाशी दूध कुठून येत असन?
आपल्या गावाला दूध नाही पुरत.
विचार करण्याची बाब आहे. तुम्ही विचार करा, पाकिटा गिकिटाचं दूध घेऊ नका. पावडरचं पाश्चराईज जे दूध राहते ते ते लहान पोरांना प्यायला देऊ नका. ते आता नाही समजत, पण ते काही दिवसांनी आपल्याला अनुभवते, नाही का काका?
हो.
पण 100 काय होईना, पण हे अशा ह्या गाडी हे जे साधेवाले दूधवाले राहते ना, डायरेक्ट बिना पाण्याचे, पाणी टाकू द्या, पाण्याचं काही गरज नाही. आपण घरी पाणी पितो, दुधात पाणी टाकलं काय आणि पोटात पाणी गेलं काय सारखंच आहे. फक्त केमिकलचं नको पिऊ, एवढंच सांगणं आहे आपल्याला, नाही का काका?
केमिकलचं नाव. हो हो.
अजून काही?
अजून काही नाही आता.
केमिकलचं नका घेऊ. अमूल, दिनशा ज्या टॉप ब्रँडेड झाल्या ह्या साध्या शेण खोटा हे दूध घेऊन जातो तिथं काय काळं बेरं करते त्याचं तेले माहीत आहे. आपण त्या कंपनीवर ब्लेम नाही करत आहे.
या माय.
या व्हिडिओनं आपण प्रसिद्धी प्रचलित पारदर्शकता दुधातली काय <clears throat> खरं दूध कसं ओळखायचं काकांना आपल्याला सांगितलं आहे.
अरे हे ना ना.
परत एकदा विचारून घेऊ, खरं दूध कसं ओळखायचं काका? काही तर काही ना काही असं अजून चव घेतली, अजून दुसरं काही असं?
चव चव घेतल्याबरोबरच गोड लागते आपल्याला बिना साखरीचं.
हां.
आणि तुम्ही राजहंस याचे दूध पिऊन प्या, तुम्हाला चवच नाही लागत, गोडच नाही येत, तोंडच नाही होत तुमचं. मैकाट मैकाट जीव होऊन जात तुमचा.
आणि आजकाल जे पावडरचे डब्बे येऊ राहिले दह्याचे, 500 रुपयाचे डब्बे, ते 15 किलोचा टीन, त्याच्यात जवळपास 40 रुपयाचे पावडर न काका मोठ्या जर्मनच्या गंजात 180 लिटरच्या याच्यात ते मिक्स करते, तापवते आणि ते 15-15 किलोच्या तेलाच्या डब्यात 15 लिटरच्या 500 ते 600 रुपये एक डब्बा डेअरीवाली विकते. त्या डेअरीवाल्याला आपला काही आक्षेप नाही आहे, पण ते जसं चांगलं विका, खराब नका येऊ. भेसळयुक्त जे पदार्थजन्य आहे, ह्या मोठ्या मोठ्या जे FSC आहे, फूड इन्स्पेक्टर आहे, साहेब बनलेले आहे, त्यांना थोडीशी इन्स्पेक्शनसाठी प्रत्येक डेअरीवर जा, प्रत्येक कोठ्यात जा, माय म्हणणं तर कोठ्यात जा, नाही का?
हा.
तुम्ही डेअरीवर काय करता? इथं या, इथं चेक करा, मग तुम्हाला समजते खऱ्या दुधाची चव काय असते, त्याचा फॅट किती असते, त्याची SNF किती असते. या सगळ्या काही गोष्टी फक्त साधारण शेतकरीच सांगू शकते. दूध उत्पादक त्याचा पुरा जन्मच दुधात गेला असेल तोच सांगू शकते, बाकी कोणी पट्टा सांगू नाही शकत, नाही का काका?
नाही.
त्या सगळ्या यंत्रणा फेल आहे. टेस्ट हे कोणची मशीनमध्ये दिले?
Fat machine.
Fat machine. ह्या ज्या ऑडिटर करत नाही, मोठे मोठे डेअरीवाले काय करते, ते ऑडिट आपलं सेट करून ठेवत असते, मेजरमेंट ऑडिट करत नाही. ऑडिटरले आपण हेच म्हणणं आहे, छोट्या छोट्या डेअरीवर तुम्ही जा, व्हिजिट द्या, त्याचे <clears throat> माप चेक करा, पॅरामीटर चेक करा. बस एवढे बोलून आपले जय हिंद, जय गजानन. बबलू काकाले या धंद्यात इथून जय गजानन महाराजांनी आशीर्वाद देव, प्रगती देव, एवढीच बोलून आपण हा व्हिडिओ जय हिंद जय महाराष्ट्र करून बंद करू.